अहमदनगर लोकसभा मतदारसंघासाठी congress अग्रही असून त्या बदल्यात sangli loksabha मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. sangli loksabha मतदारासाठी कॉंग्रेसकडे खमक्या उमेदवार नाही, जे आहेत ते इच्छुक नाहीत, त्यामुळे राष्ट्रवादीला हा मतदारसंघ मिळण्याची शक्यता आहे. त्यानुसार congress राष्ट्रवादीचे स्नेही म्हणून परिचित असलेले क्रांती कारखान्याचे अध्यक्ष अरुणअण्णा लाड यांना राष्ट्रवादीची उमेदवारी मिळू शकते. तशी चर्चा आता दिल्ली दरबारी सुरू झाली असून राज्यातील एका कॉंग्रेसच्या नेत्यानं या वृत्ताला दुजोराही दिला आहे. राज्यातील एका बड्या नेत्याबरोबर arun lad यांनी केंद्रीय पातळीवरील एका बड्या congress नेत्याची भेट घेतल्याची खात्रीलायक वृत्त आहे. ही जागा राष्ट्रवादीला मिळाल्यास अरुणअण्णा लाड किंवा जागा कॉंग्रेसकडेच ठेवण्याचा आग्रह झाला तर congress प्रवेश करून लाड यांना उमेदवारी देण्याबद्दल यामध्ये चर्चा झाली आहे. कॉंग्रेसमधील कदम व वसंतदादा गट दोघांनीही या उमेदवारीला हिरवा कंदील दाखवल्याचं काही सूत्रांनी सांगितलंय. राज्यात congress व राष्ट्रवादी आघाडी निश्चित झालेली आहे, मात्र काही जागांवर अद्याप तिढा कायम आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघ आघाडीच्या वाटणीत राष्ट्रवादी कॉंग्रेसला मिळालेला आहे, तर sangli loksabha मतदारसंघ कॉंग्रेसकडे कायम आहे. sangli मतदारसंघात गेल्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी कॉंग्रेसचे उमेदवार pratik patil यांचा सव्वा दोन लाख मतांनी पराभव केलेला होता. त्यानंतर jilha परिषद, महापालिकेसारख्या महत्वाचे गड भाजपने हिसकावून घेतलेत. त्यामुळे मतदारसंघात भाजपची ताकद वाढलेली आहे. खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात तगडा उमेदवार देण्यासाठी कॉंग्रेसच्या पक्षश्रेष्ठींचेच प्रयत्न सुरू होते होते. त्यामध्ये आमदार vishwajit kadam व vishal patil यांचं नाव आघाडीवर होतं, मात्र या दोघांनी लढण्यास नकार दिला. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी देखील तगडा उमेदवार देणार असल्याचं जाहीर केलं होतं, मात्र तगडा उमेदवार अद्याप गुलदस्त्यातच आहे. सध्या केंद्रीय राज्यमंत्री pratik patil व शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांचीच नावं चर्चेत आहेत. मात्र पक्षाला हवा तसा उमेदवार मिळाला नसल्यानं उमेदवारीचे घोडे अडलेले आहेत. तर दुसरीकडे आजच्या फॉर्म्युल्यात अहमदनगर लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीला गेलाय. त्यामुळे कॉंग्रेसचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील व त्यांचे समर्थक नाराज आहेत. विखे पाटील घराण्यातील युवा नेते सुयश विखे पाटील यांनी गेल्या तीन वर्षांपासून लोकसभेची तयारी सुरू केली आहे, मात्र आघाडीच्या जागा वाटपामुळे त्यांची गोची झाली आहे. या मतदारसंघ कॉंग्रेसला सोडावा यासाठी कॉंग्रेसचे वरिष्ठ नेत्यांचे प्रयत्न सुरू झालेत. आघाडीच्या दोन्ही नेत्यांमध्ये आता एक तडजोडीचा पॅटर्न पुढे आल्याचं दिसून येत आहे. अहमदनगर मतदारसंघ कॉंग्रेसला तर sangli मतदारसंघ राष्ट्रवादीला याबाबत प्रस्ताव पुढे घेत आहेत. त्यासाठी दिल्लीत वरिष्ठ पातळीवर आघाडीच्या दोन्ही नेत्यांची चर्चा सुरू झाली आहे. त्याला कॉंग्रेसच्या एका नेत्यानं दुजोरा देखील दिलेला आहे. राष्ट्रवादीकडून त्यासाठी क्रांती कारखान्याचे अध्यक्ष अरुणअण्णा लाड यांचं नाव पुढे येत असून अरुणअण्णा लाड यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यापासून पक्षाचं त्यांच्यावर अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सोपवलेल्या आहेत. सध्या ते प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. पक्षप्रमुख sharad pawar यांच्याशी त्यांचे संबंध सलोख्याचे आहेत. त्यांचे चिरंजीव शरद लाड यांना हे जिल्हा परिषदेचे सदस्य असून पक्षाने त्यांना गटनेतेपद देऊन त्यांच्या कार्यालाही पाठबळ दिलेलं आहे. अरुणअण्णा लाड यांनी स्व क्रांती क्रांती अग्रणी जी डी बापूंच्या पुरोगामी विचारांचा वारसा आहे. एन डी पाटील यांच्याबरोबर वीज, पाणी या प्रश्नावर त्यांनी अनेक आंदोलनं यशस्वी केली आहेत. क्रांती कारखान्यासह अनेक उद्योग यशस्वीरित्या ते चालवत आहेत. जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात अरुणअण्णा लाड यांना पाठिंबा मिळेल असं त्यांचं सलोख्याचे संबंधही आहेत. खानापूर आटपाडी मतदारसंघात सोळा गावात क्रांती कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे व कारखान्याच्या माध्यमातून कामही झालेली आहेत. आमदार अनिल बाबर व माजी आमदार सदाशिव पाटील यांच्याबरोबर संबंध चांगले आहेत. तसेच आघाडी धर्म पाळून pratik patil यांना मागील निवडणुकांमधील सहकार्यामुळे त्यांच्याकडून arun lad यांच्या उमेदवारीचं स्वागत होईल. यापूर्वी arun lad Pune पदवीधर मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी पक्षाकडे इच्छुक होते, मात्र त्यांना त्यावेळी संधी मिळाली नाही. त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली तर त्यांच्यावरील अन्याय आता दूर होईल. क्रांती अग्रणी जी डी बापूंनी दोन वेळा sangli loksabha मतदारसंघाची निवडणूक लढवली असल्यानं त्यावेळच्या बांधणीतून तयार झालेले पुरोगामी विचारांचे कार्यकर्ते त्यांच्या पाठबळावर arun lad हे सक्षम उमेदवार ठरतील. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीची चर्चा आता जोरदारपणे जिल्ह्यात सुरू आहे.